झाले हा, पैसे दिले तुम्हाला.
का मॅडम ब्युटी पार्लर उपास आहे का आज?
बोला ना गंठन भाऊजी. हा म्हणलं उद्या उपास आहे ना.
हा हा, thank you.
बोला, हे घ्या तुम्हाला. हम्म.
बरं मी काय म्हणतो, ते प्रेम आणि कमलेश आहे ना, माझं रील काढणार आहे आणि इंस्टाग्रामला फेसबुकला व्हायरल करणार आहे.
बोला ना. हा, मला पण करायचं हो, पण मला टाइमच भेटत नाही.
काढा ना कधीतरी वेळ काढा ना.
आता बघू काढू. तुम्ही अं, कधी करणार चालू?
आता चाललोय मी त्यांच्याकडंच, ते म्हणले तुझा रील काढून आपण व्हायरल करू, मग मी नाही का फेमस होईल महाराष्ट्रभर.
हा, बर. हा होय.
हा
बर बर, तुम्ही असेच रील स्टार व्हा आणि खूप मोठे व्हा तुम्ही.
धन्यवाद धन्यवाद.
मला पण काढायची इच्छा आहे पण टाइम भेटेना हो सध्या.
नाही मग आता तुम्ही तुमचे जे काम आहे ते करा, मग मी फेमस झालो की मग तुम्हाला फेमस करून टाकेन.
बर चालेल.
येऊ का मग?
हा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
चालेल.
में चांद होगा आंचल में चांदनी.
त्याला प्रेम आहे एवढा वेळ तर वाटेल मी माझ्या गर्लफ्रेंडची पाहत नाही अडे.
हो ना राव, कधी येतं काय माहिती काय पण आलं एवढ्या वेळ असं कर घंटे कुठं.
अरे राव.
अरे माझं आहे ना आतापर्यंत कोणीच रील नाही काढला, इज्जत अख्ख्या गावाने काढली, रील कोणीच नाही काढला. ती मग कोणतरी माझा रील काढणार आहे ना, या आनंदात रात्रभर झोपत नाही आली, पहाट पहाट डोळा लागला होता.
अरे मग गंठ्या तुझी रील नाही काढणार तर मग कोणाची काढणार? तू आमचा मित्र आहे जवळचा.
मग हा
मग अरे तू आहे ना या गावात आहे, वेशीत आहे ना असं अडकून गुदमरून मेला नाही पाहिजे ना भाई. तुझं स्किल, तुझं टॅलेंट अख्खे आहे ना महाराष्ट्र आणि बाहेरच्या देशात ते पॉल आहे ना पॉल, त्या पॉलने सगळं तुझं रील वर तुझ्या बनवलं पाहिजे रील.
हा
हा होय
मग
मग अरे घंट्या तुला फेमस होशील, अख्ख्या जगभरात प्रसिद्ध भाऊ.
हा ना मग
लोक सेल्फी घेतील गंटन सोबत, चढ्या राहणीमान वागणं सगळं बदलून जाईल गंटनचं.
लाईफस्टाईल चेंज होईन असं म्हण.
अख्खं टोटल लाईफस्टाईल चेंज होईल, त्याला अर्निंग होईल, त्याला पैशाची इन्कम सोर्स चालू होईल.
अरे गाडी बिडी फुल इकडे तिकडे इव्हेंट बिव्हेंट नुसते किस्सेच किस्से, नुसते पैसेच पैसे भाई तुझ्याकडं.
हा ना.
मग चल प्रेम आहे, एक काम कर, तुझा आयफोन बाहेर काढ.
हा आहे का नाही? हा आयफोन माझ्याकडे कुठं आयफोन आहे रे?
अरे हे काय तुझ्या कॅमेऱ्याला तीन तीन आहेत ना हे कॅमेरे मोबाईलला, आयफोनच आहे आपल्यासाठी. अं? चल गंटन करू आपण सुरू.
हा.
वेळ न सा थांब, तसं सावधानी विश्राम करू नको, कॅमेरा चालू करून दे.
सावधान विश्राम. हा
कर चालू.
हम्म हे टाक पासवर्ड.
एक मिनिट,
आयला ह्याच कसं, हा चल झाला.
येन समोरून असा
आयफोन आहे ना इथं ये.
हा थांब,
तू मागव, तू तोंड दिसेल.
हा
तू नको दिसू रे.
एक दोन तीन.
गंठ्याचा विषय लय हार्डे, गंठ्याच्या कमरेला माकड हाडे, गंठ्याला गावात नाही किंमत, पण गंठ्या करतोय गंमत. यो यो गंठ्या सिंग, गंठ्या सिंग, यो यो गंठ्या सिंग. बघ बर.
एकच नंबर, एकच नंबर.
चेक कर चेक कर चेक कर.
थांब. बस बस बस.
बस बस बस.
हे बघ, आता आपण काय करू, एडिटला ते टाकू,
हम्म
फिल्टर बिल्टरची काय गरज नाही, डायरेक्ट टाकून देऊ, असंच टाकून देऊ प्लेन मध्ये.
आपलं उलट भारी दिसतं बघ ना असंच. हा हॅशटॅग चांगले वापर फक्त हॅशटॅग.
आता हा आमची इंस्टाग्रामच्या अकाउंटवर टाकू बाई, सगळे लोक बघतील, त्याचे पण माझ्या पण दोघांच्या अकाउंटला टाकून देऊ.
हा कॉलॅप करू ना आपण एकामेकाला, आहे का नाही?
हा बघ आता अपलोड केलंय, हॅशटॅग करू, हॅशटॅग धमाल प्रोडक्शन, हॅशटॅग गंठनचा नाद खुळा, ट्रेंडिंग व्हायरल, गंठन कुमारचा जलवा, पोस्ट.
टाक. हा हा हॅशटॅग गंठन टाक ना, गंठन. हा वा बा कर पोस्ट
आणि त्याला बी टाक ना फेसबुकला.
काय
फेसबुकला.
हा
अरे ते इकडून डायरेक्ट जातं तिकडं.
फेसबुकला
जात का?
हा दोन्ही कॉमन अकाउंट आहे ना, कनेक्ट केलेलं आहे ते इकडून.
दोन्ही ऍट अ टाइम जात. होय होय प्रेमे, आत्ताच अपलोड नाही केला येडे.
शंभर व्ह्यूज.
अरे बाबो,
हा होय,
हा हे बघ
खलास अपलोड. हॅलो, नुसती एकदा स्वॅप करू सर डाव हे उसर तर दीडशे.
दीडशे घंटे हे व्हिडिओ लय व्हायरल होणार राव बघ का नाही.
हा होय. हम्म.
होय लय चाललंय, लय चाललंय येडे.
हा ती तीनशे हे बाय.
खलास हॅलो, वाढू वाढूच राहिले ना, कमेंट पण येऊ राहिले हो.
हा कमेंट वाचल, कमेंट वाच.
खलास गंठन कुमार एक नंबर,
अरे वा,
भारी, सुपर.
कडक कडक.
लाईक कर, लाईक कर, लाईक कर, सगळे लाईक त्याच्या हातून करून दे तू, असं तिथं लाईक लाईक
थांब लाईक टाकू त्याला. कर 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 कर
काय काय दाबायचं?
कर, इथे इथं ते आलं आबायचं.
लाईक कर ना, लाईक कर. इथं बटन आहे, लाईक कर. काय असं रिप्लाय याला रिप्लाय.
हा
हा आपण देऊ.
तू फक्त लाईक कर, रिप्लाय नको देऊ.
परत स्कॅन कर, परत स्कॅन कर बरं. कमले हजार गेलाय. हे बघ हजार व्ह्यू.
बाबो झाला विषयच नाही गंठनचा, व्हायरलच विषय भाई.
हा ना,
म्हणजे धिंगाणा मार घंटा आता धिंगाणा.
मस्त, आपली पण आयडी रिच होईल, आपल्या आयडी वरून आड गंठन कुमार झळकलाय ना.
शंभर टक्के फॅन फॉलोइंग वाढ मग घंट्याची पण आता धिंगाणा भाई गांठे.
ए गंठन अभिनंदन.
धन्यवाद धन्यवाद, thank you thank you.
अभिनंदन.
Quality विषय झाला ना गंठ्या. फक्त भविष्य ना भाऊ, तू आहे ना जरा थोडासा राहणीमान वागणं जरा तुझं जरा हे कर, जरा काय होईन लोकांसोबत इंटरॅक्शन तुझं जरा चांगलं
हा
हा
झालं पाहिजे ना. आता लोक तुला ओळखत येत आता.
हा हा हा
हा एकच नंबर आहे गंठन, मला आनंद कसला आहे त्याच्या चेहऱ्यावर आनंद कसा, किती किती आनंद आहे यार गंठन.
तेज. थांब थांब आता व्ह्यू बघू. तीन हजार प्लस,
चालला भाई, विषयच नाही.
तीन हजारच्या वर गेलाय.
हा.
अजून दोन तीन घंट्यात संध्याकाळपर्यंत आहे ना ह्यो जवळजवळ आहे ना भाई पन्नास एक शंभर के च्या प्लस जायला पाहिजे, आरामात जाईल.
शंभर टक्के जाणार.
हा
चल जाऊ का मी? तो पण दुसरं काय अजून रील बनवता येईल त्याचा विचार करून येतो.
जा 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 लवकर जा,
चालतंय चालतंय चालतंय.
गंठ्या गंठ्या.
चांगलं चाललंय ना राव.
हा ना राव बघ ना.
हो.
ओ sir, ओ सर, सर सर तुम्ही रील्स काढता ना?
हो
मी तुमचे खूप मोठे फॅन आहे. तुम्ही गंठन कुमार ना?
हो हो.
अ, मला एक सेल्फी भेटेल प्लीज प्लीज प्लीज.
हा घ्या ना घ्या ना.
ठीक आहे, thank you.
Okay okay, why not.
Ganthan Kumar, एक सेल्फी.
हा काढा ना, काढा ना,
ओके.
गंठन कुमार, एक सेल्फी.
घ्या ना. येऊ का?
अरे गंठन, अले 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 रे खलास.
हा मग.
आयला आम्ही म्हणलं तू एका शर्टवर राहू नको, अख्खे महाराष्ट्रातले प्रेक्षक म्हणले गंठ्याचा शर्ट बदला, पण तू काय शर्ट बदलला नाही ना आज? गॉगल काय, टी शर्ट काय, bye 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 bye.
अहो आता रील्स स्टार झालो ना मी, फेमस झालोय, आता राहावं लागतं असं.
हम्म
तुम्हाला सांगतो, आज सकाळी साडे अठ्ठावीस लोकांनी माझ्या बरोबर सेल्फी काढलाय. कालच्या आणि परवाची वेगळेच.
हा नाही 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 खरं आहे ते, कारण तुला सांगतो की आमच्या पाहुण्याचा फोन आलता, ते म्हणले तुमच्या गावातला गंठन कुमार आहे ना, अरे लय फेमस झाला आमच्या तिकडं पण.
हा
अरे गंठनचे काही रील्स तर लोकांनी स्टेटसला ठेवलेत म्हणे. मी मी म्हणलं नाही हाय.
ठेवले असतील ना.
आता तर असं झालंय, फेसबुक उघडा गंठन दिसतोय, इन्स्टा उघडा गंठन दिसतोय, सगळीकडे नुसता गंठन गंठन गंठनच होऊन गेलाय.
हा
नाही पण भारी झाला, म्हणजे तू तुझ्या संधीचं सोनं केलं गाड्या, हा आयुष्याचं सोनं झालं गंठ्या तुझ्या, आहे का नाही?
हा हा सोनं झालं बरोबर. हम्म.
जाऊ द्या, प्रत्येक कलाकाराचा एक दिवस येत असतो, तुझा बी एक दिवस आलाच म्हणायचं, आहे का नाही?
हा
आता झालं सगळं आहे ना व्यवस्थित?
एकदम ओके झाले आता.
हा आता जा, तेवढे आपले जनावर सोडले, गाय आरडत असत्यान, चारून आण तेवढे.
ओ येडे बिडे आहेत काय तुम्ही?
हं?
अहो रिस्ट आले, असे काम नाही करणार मी. मी आता मोठे मोठे इव्हेंट सुपारे आता चालू आहे दोघा तिघांशी बोलणं. पंधरा हजार रुपये जायला याला गाडी, एक कार्यक्रमाला जाऊन फक्त अर्धा तास तोंड दाखवायचे.
अरे गंठन ते चालूच राहील, पण आपलं काम बी करावं लागेल ना.
नाही नाही ते दुसरा माणूस बघा तुम्ही आता.
येतोय.
हा तुम्हाला तुम्हाला कळलं पाहिजे राव, काय ते पटलं पाहिजे तुमच्या मनाला. स्टार लोकांना तुम्ही असे हलके काम सांगता.
नाही खरं आहे राव,
येऊ का? लय काम आहेत मला. खुशाल सांगत आहेत जनावर सोड.
आयला गंठ्या लयच लवकर स्टार झाला रे तू, वाटलं नव्हतं एवढा फास्ट होशील.
पळालाय चांगला, पण त्याला अजून आपल्याला एखादं म्युझिक, त्यातलं ट्रेंडिंगचं म्युझिक बाई एखादं, म्हणजे त्याच्यावर आहे ना त्याला अजून जरा भारी डान्स बिन्स करता आला अजून.
हम्म हम्म आपण काय करू, पुढच्या व्हिडिओला चांगले म्युझिक चूज करू आणि त्याला चांगले अजून हॅशटॅग टाकू.
हॅशटॅग चांगले टाकले ना अजून चांगले चला.
आहे का?
हे बघ
काय घंट्या राव, काय मग उशीर करतो राव, इथं रील शूट करायची आपल्याला लवकर.
आता शूटिंग करायचं राहिलेलं आहे अजून, आणि तू जरा
अय नीट का अशी करायची, गंट्या बिंट्या नाही, गंठन कुमार म्हणायचं. मी का आता गावात हिंडणारा गंठ्या राहिलो का? रील स्टार गंठन कुमार झालोय मी. सकाळी बघितलं लोक सेल्फी काढायला कशी पार मरायला लागले होते.
हा.
त्याच्यामुळे तुम्ही पण जरा नीट काशी करायची आता, नीट बोलायचे.
आणि नीट बोलता नसेल येत तर नाही बोलले तरी चालेल, काय आग्रह नाही भाऊ येऊन मला चिटकार माझ्याशी बोला.
अरे गंठ्या, आपल्याला रील शूट करायची आणि तू
करा तुम्ही तुमचं.
कमले अरे लयच मला दाखवायला लागला रे आता ह्यो.
अरे असं काऊन करतोय ह्यो? नाही तर काय, व्हायरल झालं तर येड्या त्याचा स्वभाव बिभाव बोलणं बिलणं सगळंच बदललं. राहणीमान तर बघ, गॉगल बिगल लावून. हा.
अय गंठन, बरं झालं भेटला राव. अरे ते सरपंचानी मका पेरिली ता रान वाढायला चाललोय, मला कोणतरी सोबत नाही, चल ना मला सोबत.
हा
शंभर रुपये देत तुला.
ते शंभर रुपये राहून दे तुलाच. येणं बिडा आहे का बाळूभाऊ?
काय झालं?
अरे मी आता रील स्टार झालोय, लोक माय मागे सेल्फी काढायला पळत येत, मरत येत लोक मला भेटायला. मी हे शेतातले काम करू का शंभर आणि दीडशे रुपयासाठी? वय तुला तर कळायला पाहिजे ना.
येतोय
गंठन आणि ते गंठन फिंटे नाही म्हणायचं, गंठन सर म्हणायचं, गंठन सर.
सर म्हणायचा.
हा आता मोठ्या मोठ्या सुपाऱ्या घेतो मी, लग्न समारंभ, हळद, पोरांचे बड्डे, दुकानाचे उद्घाटन. पंधरा हजार रुपयांचा जाणं येणं रेट आहे आपला.
अरे बापरे,
हे किरकोळ कारकोळ काम ते प्रेमाने कामले घ्यायचे शंभर आणि दीडशे रुपयात,
म्हणजे आता तू हे काम करणारच नाही?
अजिबात नाही. आणि याच्या पुढे माझ्याशी बोलायचं सर करायचं, मला सर म्हणायचं सर, नाही तर गंठन कुमार म्हणायचं.
जी जी सर.
गंठे फिलटे अजिबात नाही. निघा आता.
इथं गंठे.
अय गंठन, बरं झालं सापडला.
हो
चल बस गाडीवर.
का बरं
अरे आपल्याला वासू शांतीला जायचंय, गुलाबजामुन खाऊ घालतो तुला.
तुम्हीच जा.
काय
मग आता काय पहिल्या गंठ्या राहिलो का मी?
मग?
सेलिब्रिटी झालोय.
अरे बापरे
बिगर आमंत्रणाचं सुपारीचं कुठंच जात नाही. आता उद्या घराची वास्तुशांती अकरा हजार रुपये रोख मोजून घेतलेत.
बापू,
आणि या अशी वास्तुशांती जागरण गोंधळ आणि ते बी फुकट खाणेवारी. तुम्हीच जा, आपल्याला लय काम येऊ का, लय सुपाऱ्या वाजवायच्या.
येतायला काय झालं याला?
गची बाधा झाली आहे त्याला. आणि तुम्हाला सांगतो चेअरमन, ह्या रोगावर आहे ना कुठल्याच डॉक्टरकडे इलाज नाहीये.
हम्म,
फक्त जाणारा काळ आणि येणारी परिस्थितीच याच्यावर इलाज करू शकते.
चांगलं पोरग होतं बरं का सरपंच हे, पण प्रसिद्धीच्या नादात पार बिघडले.
हम्म असंच होतं चेअरमन. काय ना, जसं अपयश पचवता यायला पाहिजे ना तसं यश सुद्धा पचवता यायला पाहिजे. नाहीतर काय होतं, ही डोक्यात गेलेली जी हवा आहे ना ती डोकं बधीर केल्याशिवाय बाहेरच निघत नाही.
आणि जेव्हा डोक्यात गेलेली हवा आहे ना, डोक्यातून निघून जाते ना सरपंच, त्यावेळेस आपल्या आजूबाजूला आपलं असं कुणीच राहत नाही.
बघू काय आहे त्या नीतीच्या मनात.
हम्म.
लय बोर झालंय गाड्या आज. आज कोणी सेल्फी काढायला यायना, कोणी भेटायला यायना, गप्पा मारायला बी कोण नाही राहिलं.
वाटतं गावात चक्कर मारतो, तिथं कोणी न कोणी तरी भेटन, मग गप्पा मारून टाइमपास तरी करतोय. चला गंठन कुमार.
आपण आहे ना आपलं स्वतःच काहीतरी चालू करू भाई. हे लोक आहेत ना मोकार येऊन फॉर्मला आले ना आपल्याला आहे ना अवघड होऊन जातं.
अरे काय प्रेम काय कमलेश, चला ना आपण कुठे ते गप्पा मारत बसू.
त्यापेक्षा आपलं
होय प्रेम्या कमल्या, अरे असं कमून करताय बा? काय बाळ भाऊ, हो कुठं निघले बाळ भाऊ? हो हायला कोणी कमून बोला ना गाडा माझ्याशी. प्रेम्या कमले बोलले नाही, बाळू भाऊ असं निघून गेला. हायला काय करावं गाड्या. अय सॅम, चल ना चहा प्यायला जाऊ.
काय रे? नाही आलो मग.
अय अरे हायला काय होतंय माझ्या बाबतीत असं? हायला काय झालं काय माहिती.
आला सरपंच लयच कॉमेडी येत राहतो मी.
पाहिलं काय पाहिलं काय आता नवीन जोक?
हो काय झालं का बरं कोणीच बोलत नाही माझ्याशी, काही नाही. अख्ख्या गावाने वाईट टाकलंय मला. सरपंच एवढा वाईट आहे का हो मी?
गंठ्या तू वाईट नाही रे, तुझा अहंकार वाईट आहे.
हा बा गंठन, प्रसिद्धी येत राहते जात राहते, पण अहंकाराच्या आहारी जो कलाकार जात नाही ना तोच खरा कलाकार.
तुझ्या रील्स आम्ही व्हायरल केल्या आणि तूच आम्हाला तुच्छ लेखतो.
घंटे, ज्यांनी तुला संधी दिली ना कमी कमी त्यांना तरी विसरू नको रे.
चला मंडळी, नका गंठन सरांना डिस्टर्ब करू, त्यांना अपॉइंटमेंट असतील, मोकळा करा त्यांना, चला.
बाळू भाऊ तू तरी असं नको वागू रे. चूक झाली माझी सरपंच, मला कळलंच नाही. फुग्याला वर घेऊन जाणार आहे ना त्यातली हवा असती, त्याच्यात फुग्याचं काहीच करतो तो नसतं. परत अशी चूक नाही होणार सरपंच.
सरपंच ते म्हणतात ना, सुबह का भुला हुआ जब शाम को घर लौटता है तो उसे भुला नहीं कहते.
मग क्या कहते?
<laughs>